पोलीस कर्मचारी जे काही झालं त्याला आता हे गुन्हा त्यांच्यावर दाखल करू नये आणि त्याला माफ करावं मोठ्या मनाने सुरेश धसाने जी बोलल्यात हे फार चुकीचं बोलल्यात एक सुरेश धसाचा जर पोरगा असत ना ते मग ते सुरेश धसाला पण कळालं असतं स्वतःच मुलगा गेला असत तर आज माझा मुलगा गेलाय मला काय यज्ञ आहेत मला काय त्रास आहे ते मला माहितीये आण सुरेश धसाने बीडच्या प्रकरणामध्ये एवढं उचलून धरले बीडच्या प्रकरणामध्ये किती त्याने पोलिसांना फाशीची शिक्षा द्या कराडला फाशीची शिक्षा द्या म्हणून ह्याने किती कायदेशीर बोलले आणि परभणीच्या पर प्रकरणामध्ये म्हणतात की पोलिसांना गुन्हे माफ करा अरे बाबा हे दलाले धंदे बंद करा आणि सत्याने चाला माझा पण एक पुढचा मुलगाच होता माझा मुलगा इथे शाळा शिकायला आलता वकील व्हायला आलता माझा मुलाचा पेपर होता सतरा तारखेला ह्या पोलीस लोकांनी प्लीज माझं पेपर आहे म्हणून सोडले नाहीत माझ्या लेकराला पोलिसांनी खून केल्यात जे जे पोलीस ह्याच्यामध्ये आहेत गुन्हेगारी त्यांना फाशीची सजा व्हायलाच पाहिजे आणि त्या माणसाने ज्या माणसाने संविधानाचा विटंबना केलाय त्या माणसावर देशद्रोवाचा गुन्हा व्हायला पाहिजे आणि देशद्रोवाचा ह्या माणसानं जर विटंबना केली नसती <गला> दंगल हे दंगल परभणीमध्ये घडलं नसतं माझा सोमनाथ पण गेला नसता विजय वाकुळे बाबा पण गेले नसते एवढं आम्हाला दुःख होऊन ध दुःख आम्हाला दुःख होऊन ह्या सुरेश दसाने म्हणतात की पोलिसांना माफ करा हे कशासाठी म्हणतात ही पोलिसाला माफ करा हे राजकारण कशासाठी करतात हे कायद्यासाठी कायद्यात जे आहे ते जर बसवीत नाहीत ह्याने पोलिसाला पाठीशी घालतात <coughs> आणि हा मला म्हणतात माफ करा आज माझा मुलगा नव्हता का माझं लेकरून होत का पोटच न्याय जरा चांगलं करा आणि मला न्याय पाहिजे आणि न्याय भेटल्याशिवाय मी गप बसणार नाही